नमस्कार, मी Arvind Athalye. सध्या जे प्रयोग आपले चालू आहेत वेगवेगळे नाश्त्याचे, याच्यामध्ये सौ माधुरी सुर्वे यांचं एक मला कृती आली होती, ताकातले पोळे. सगळं त्यांनी कृती लिहून ठेवलेली आहे, त्याप्रमाणे मी आज हा प्रयोग करणार आहे. तर यासाठी काय केलं आहे, एक वाटी मी तांदूळ घेतले ते हे धुवून ताकात भिजत टाकणार. त्यानंतर त्याच्या 1/3 ही उडदाची डाळ घेतली आहे, ही सुद्धा धुवून त्या ताकात भिजत टाकणार. आणि चमचाभर मेथी घेतलेली आहे. आणि हे एवढं ताक करून ठेवलेलं ताजं ताक आहे. तर या ताकामध्ये हे सगळं धुवून व्यवस्थित आपण मिक्स करून आज रात्री ठेवणार आहोत. आणि मग सकाळी हे साधारणपणे हे डोशाचंच प्रमाण आहे, फक्त पाण्यात भिजवण्याऐवजी हे ताकात भिजवलेलं आहे. आता ही उडदाची डाळ आणि तांदूळ आपण छान धुवून घेतलेले आहेत, 4-5 वेळा धुतले आहे. त्याच्यामुळे त्याला काय पावडर लावली असली, थोडीफार माती इतर काही असेल कचरा, तो सगळा निघून जातो आणि ही स्वच्छ होते. आता याच्यात आपण हे ताक मिसळणार आहोत. हे आता आपण ताक मिसळलं व्यवस्थित, फुगला, डाळ फुगली, तांदूळ थोडेफार फुगले तरी ते व्यवस्थित भिजेल. आता आपण याच्यामध्ये जी काय आपण मेथी धुवून घेतलेली आहे, एक चमचाभर मेथी घेतली आहे, फार काही नाही घेतलेली. तर आता त्यात मेथी घालणार आहोत आपण, धुतलेली मेथी. आता ही मेथी घालतो आपण त्याच्यामध्ये आणि हे छान आता आता ढवळून घेतलं आणि झाकण ठेवून आता हे सकाळपर्यंत आपण भिजत ठेवणार. आता वाजलेत रात्रीचे 10, तर हे सकाळपर्यंत 7-8 तास जातात, जास्ती जातात, छान ते भिजलं जाईल. आणि मग पुढे ते आपण नंतर वाटूया, इतर काय त्याची जी काय प्रोसेस आहे ती उद्या आपण करू. आता साधारणपणे पाव वाटी पोहे घेतलेले आहेत मी आणि हे पोहे मी छान धुवून घेणार आणि मग या रात्रभर ठेवलेल्या मिश्रणात ते मिसळून हे सगळं मिश्रण मी खूप मिक्सरमधून बारीक करणार. हे पोहे आता मी छान धुवून स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि ते आता या मिश्रणात मी रात्रभर जे आपण ठेवलं आहे त्याच्यामध्ये मिसळणार. आणि ते मिश्रण सगळं छान ढवळून घेणार.
आणि हे सगळं मिश्रण आता आपण मिक्सरमधून काढणार आहोत. हे मिश्रण आता हे एवढं असं घट्ट झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण त्याच्यात घालतो आहोत मिक्सरच्या पॉटमध्ये. आणि ते आता आपण बारीक करून घेणार आहोत. आणि हे सगळं मिश्रण एका दुसऱ्या एका छान मोठ्या पातेल्यात थोडंसं काढलं. याच्यात आपण नंतर साखर किंवा गूळ आणि थोडं मीठ चवीपुरतं घालणार आहोत. आपल्याला हे गोड करायचे आहेत. छान व्यवस्थित भांडं साफ करून घेतलं आहे. आणि आता हे पहा, हे याप्रमाणे एवढं घट्ट झालेलं आहे असं. 2-3 तास तरी हे मिश्रण आता आपण झाकून ठेवणार आहोत. आता हे पीठ कसं झालं बघूया आपण. 2-2.5 तास ते आपण ठेवलं होतं, थोडंफार फर्मेंट झालेलं आहे, तेवढं आपल्याला पुरेसं आहे. हे आपण छान घोटून घेऊ. आणि मग आता त्याच्यामध्ये हे पहा छान झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार चवीला, आणि ते गोड करायचे आहेत म्हणून थोडी आपण साखर घालणार आहे, पण ती पिठी साखर घालणार, कारण मोठी साखर त्यात विरघळायला वेळ लागेल. तर आता हे मीठ घातलं आपण आणि हे मीठ आता आपण ढवळून घेणार आहोत. कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ चांगलं लागतं. आणि आता ही साधारणपणे अर्धी वाटी आपण पिठी साखर घालतो आहोत. आणि ही आता छान आपण त्यात मिसळून घेणार. आता आपण रंग येण्यासाठी थोडी हळद घालतोय त्याच्यामध्ये, आणि तसंच सोडा पण घालतोय चांगला, ते फर्मेंट आणखीन व्यवस्थित होण्यासाठी. आणि आता हे आपण छान ढवळून घेणार. किंचित असा छान रंग आलेला आहे त्याला. चांगलं मिक्स करायचं आहे. पिठी साखरेचे गोळे कुठे राहिले नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आपल्याला. चव पाहिल्यावर साखर थोडी कमी वाटली म्हणून मी अजूनही घातलेली आहे थोडीशी. आणि आता हे कुकवेअर आपण याच्यावर तापत ठेवलेलं आहे, नॉनस्टिक आहे. आता ह्याच्यावर आपण ते पोळे करणार आहोत. खाली तेल पसरलेलं आहे आणि आता हे आपण टाकतो आहोत.
याच्यावर आता आपण झाकण ठेवतो. हां, हे चालू आहे. आता एकदा आपण बघूया काढून. छान जाळी पडलेली आहे त्याला. हे पहा, छान निघत आहे. वा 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 वा, खूप आपला सुंदर प्रयोग झालेला. आता चव बघूया आपण. आता हे झालेलं आहे. आता आपण उलटं करणार एकदा. ते मागच्या खालच्या बाजूनी चांगलं झालं की नाही हे बघायचं आहे आपल्याला. छान सुटलेला आहे. हे पहा, अतिशय सुंदर असा त्याला रंग आलेला आहे आणि हा पोळा छानपैकी आपल्याला जमलेला आहे. तर आता आपण दुसरा एकदा करणार आहोत. छान पसरलेला आहे आणि वर आता आपण झाकण ठेवणार आहोत. हा छान जाळी सुटलेली आहे. त्याला व्हायला काही फार वेळ लागत नाही आहे. झटकन आपण ही पहा, अतिशय सुंदर अशी जाळी सुटलेली आहे त्याला. वर थोडं तेल घालणार आहोत आपण, म्हणजे खाली तो चांगला भाजला जाईल आणि निघायला सोपा पडेल. तर अशा प्रकारे हा उलटला आहे आणि अतिशय छान असा रंग त्याला आलेला आहे. त्याला ताकातला पोळा वेगळ्या थोड्या पद्धतीने आपण केलेला आहे. कदाचित सर्वसामान्य पद्धत ती नसेल, परंतु आपल्याला पद्धत आणि याच्याशी काही मतलब नाही. आपल्याला चव सुंदर पाहिजे, पदार्थ चांगला झाला पाहिजे, हा आपला हेतू आहे. छान लागला पाहिजे, पुन्हा पुन्हा तो खावासा वाटला पाहिजे. तर असा हा ताकातला पोळा हा एकदा आपण उलटून बघूया, खालच्या बाजूनी चांगला झाला आहे का नाही ते. वा वा वा, खूप सुंदर झालेला आहे. डोशासारखा मोठा करण्याची गरज नाही आहे. हे साधारणपणे 5 इंच 6 इंच या मापाचे आपण केलेले आहेत. हाही काढून घेतला आपण. तर अशा प्रकारे हे आपले पोळे तयार झालेले आहेत. आता हा तिसरा काढतो आहोत आपण. खूप सुंदर झाला आहे असं दिसतंय एकंदर. त्याची जाळी खूप छान पडते आहे. वा वा, हा पहा, अतिशय सुंदर रंग आलेला आहे त्याला. मी आयुष्यात हे पहिल्यांदा केले.
छान दोन्हीवर आपण तूप घातलं आहे, भरपूर तूप. गोड अतिशय छान लागतील हे तुपाबरोबर. तर अशा प्रकारे हे आपण ताकातले गोड पोळे केलेले आहेत. सुंदर लागतात, चव बघितली आहे आणि फार छान वाटले. एक नवीन अतिशय उत्तम असा प्रयोग आपण केलं तर समाधान. आणि त्याबद्दल सौ माधुरी सुर्वे यांचा फार मी आभारी आहे. त्यांनी सुचवलं, त्यात काही बदल मी केलेत आणि हे बदल करून हा पोळा हे असे ते बनवलेले आहेत. तर आपणही करून पाहायला काही हरकत नाही. मी स्वतः हे करून बघितलं, आपल्यासमोर सर्व कृती आहे, त्यामुळे आपणही करून पहा. अतिशय छान लागतात. गोड ज्यांना आवडतात, लहान मुलांना किंवा मोठ्याही माणसांना गोड आवडणं ज्यांना आहे त्यांना हे खूप सुंदर लागतील, यात काही शंका नाही. नमस्कार.